शिवसेनेचा
शिवसेनेचा
आवाज कुणाचा?
ध्यास कुणाचा?
आज रंग राष्ट्राचा, भगवा महाराष्ट्राचा.
आज रंग राष्ट्राचा, भगवा महाराष्ट्राचा. जगात भारत एक नंबर अन भारतात महाराष्ट्र करू.
क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर जिंकू किंवा मरू.
आवाज कुणाचा?
ध्यास कुणाचा? शिवसेनेचा.
शिवसेनेचा.
पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी ShivSena पक्षाचे शिंदे गटाचे उमेदवार Naresh Mhaske यांनी पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हा अधिकारी मनीषा जायभाये यांच्याकडे जोरदार शक्तिप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, लता एकनाथ शिंदे, मीनाक्षी शिंदे, आमदार गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, ShivSena नेते विजय नाहटा, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी खासदार संजीव नाईक, Navi Mumbai ShivSena जिल्हाप्रमुख विजय चौगुले, ShivSena संपर्क प्रमुख किशोर पाटकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, माजी Navi Mumbai जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, रवींद्र फाटक, अनंत परांजपे, अभिजित पानसे, हरिमाळी आदी उपस्थित होते.
करणार आहे आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
त्यामुळे
ही ती आली होती, ही गोष्ट खरं आहे, तुम्ही ते नव्या काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल.
मुख्यमंत्र्यांची आपली भेट झाली, आपली चर्चा झाली का? काय विषयावरती?
मुख्यमंत्र्यांची भेट झाली, हस्त आंदोलन झालं आणि चांगलं काम करायचं ठरलं. चला.
अरे खूप उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये. तुम्ही पाहिलं बसेस, डझनानी बसेस, म्हणजे तीस एक बसेस आत्ताच निघालेल्या आहेत. पाहता चार चाकी वाहनं, जवळजवळ शंभर एक चार चाकी वाहनं आहेत. कार्यकर्ते सकाळपासून उत्साहामध्ये आहेत आणि आम्ही सगळे शिंदे साहेबांना सपोर्ट करण्यासाठी, म्हस्के साहेबांना सपोर्ट करण्यासाठी आणि मोदींना, मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आजच्या जी घटना आहे ही आमच्या दृष्टीने अतिशय आनंदाची घटना आहे. आणि जवळजवळ एकशे दहा पैकी शंभर नगरसेवक, माजी नगरसेवक हे म्हस्के साहेबांच्या मागे आहेत. इथली सगळी जनता मोदी आणि शिंदे साहेबांच्या मागे आहे. त्यामुळं ही लढत एकतर्फी होईल. आणि जसं विचारेंना आम्ही दहा वर्षापूर्वी कुणी या शहरात एकही मनुष्य ओळखत नव्हता, आम्ही पूर्ण ताकद लावून त्यांना निवडून आणलं. दुर्दैवाने त्यांनी काहीच केलं नाही, अतिशय नाकर्तेपणा दाखवला. त्यामुळे निगेटिव्हिटी त्यांच्या बाबतीमध्ये खूप आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीत, त्यांच्याकडे उत्साह नाही, त्यामुळे ही एकतर्फी लढाई आहे. लाखोच्या संख्ये, लाखोच्या मताने मला वाटतं की म्हस्के साहेब निवडून येतील. ठाण्याचे महापौर होते, विद्यार्थी सेनेमध्ये पदाधिकारी होते, नगरसेवक होते, अतिशय तडफदार अशा प्रकारचा उमेदवार हा निश्चितपणाने निवडून येईल.
गणेश नाईकांच्या नाराजी नाट्याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो.
नाही, नाराजी नाट्य वरिष्ठांनी आणि त्यांनी आपसामध्ये जिल्हा प्रमुखांनी त्यांच्या संदीप नाईक साहेबांनी सांगितलं की आपल्याला म्हस्के साहेबांना निवडून आणायचंय, त्यांनी ते सर्क्युलेट केलं. त्यामुळे आमचा जसा पक्ष आदेशावर चालतो तसाच भाजप हा अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे आणि जे शिस्त पाळणार नाहीत त्यांच्यावर निश्चितपणाने ते लोक योग्य ती उपाययोजना करतील.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, ठाणे.